नमस्कार मित्रांनो, तर हा आपला सेकंड ब्लॉग आहे आणि आज कॉलेजला सुट्टी असल्यामुळे मी आज शेताकडे आलेलो आहे आणि मी तुम्हाला दाखवतो माझ्या शेतामध्ये काय काय पीक आहे. आणि <clears throat> आमच्या शेतामध्ये भेंडी आणि हरभरा आहे. तर मला आता लाईन आलेली आहे, तर त्यामुळे मला आता भेंडीला पाणी लावणे आहे. तर पाईप लावून घेतो मी एकदा आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो भेंडी आणि हरभरा. तर चला मग. तर मित्रांनो, आता माझे पाईप लावून झालेले आहे पाणी, तर तुम्हाला मी दाखवतो भेंडी शेतामधली. तर चला, ही आम्ही लावलेली राधिका कंपनीची भेंडी आणि खूप छान अशी हिची क्वालिटी आहे. तर आता ही भेंडी लावून आम्हाला कमीत कमी 3 महिने झालेले आहे आणि अजून ती 1.5 महिना, 1-1.5 महिना चालेल. ही बघा, आम्ही भेंडी लावलेली होती तिथून त्या आंब्यापासून तर इकडे इथपर्यंत भेंडी. तर आता तुम्हाला भेंडी दाखवून झालेली आहे, तर मी तुम्हाला चला आता हरभरा दाखवतो आमचा. चला मग. तर मित्रांनो, हे आमचा हरभरा शेतामध्ये बघा. काही काही ठिकाणी काही काही कुठे कुठे हरभरा वाळलेलं आहे आणि कुठे कुठे नेमकंच हिरवं हिरवं आहे. नेमकं सुरुवात झाली आता हरभरा वाळण्यासाठी. तरी 15-20 दिवसात हरभरा सोंगण्यासाठी येऊन जाईल. तर हे आमचा हरभरा आणि ही आमची भेंडी, असे 2 पीक लावलेले आहे आम्ही शेतामध्ये. हा बघा आमचा आंबा शेतामध्ये. तर आता माझे पाणी गिणी सगळं लावून झालेलं आहे, पण आता सध्या लाईन गेलेली आहे, त्यामुळे मला थोडा टाईम शेतामध्ये थांबायला लागेल. तर आता तुम्हाला हरभरा आणि भेंडी दाखवून झालेली आहे आणि आता आमच्या शेतामध्ये भेंडी तोडण्यासाठी बाया नेमकं झालेलं आहे आता, आणि त्या आता भेंडी तोडायला सुरुवात करतील. तर चला मग, मी आता झाडाखाली जाऊन बसतो मस्त. लाईन येईपर्यंत मी लाईनीची वाट पाहतो आणि मग तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता लाईन आलेली आहे आणि आता पाणी आणि मी लावून देतो एकदा परत पाईप भेंडीमध्ये. मी पाईप काढले होता, त्यामुळे मी एकदा पाईप लावून देतो आणि लगेच घराकडं निघतो. मित्रांनो, आता माझे पाईप वगैरे सगळं लावून झालेले आहे, आता मी घराकडे निघालो. आणि हे बघा, माझ्या मम्मीने इथं लसूण लावलेला आहे, तुम्हाला लसूण दाखवतो. हे बघा लसूण किती छान पद्धतीने असं लसूण आलेलं आहे. मम्मीनं लसूण लावलेलं आहे माझ्या इथे, बघू शकता तुम्ही.
सध्या लसणाला पण पाणी लावलेलं आहे मी, रेन पाईपने पाणी लावलेलं आहे लसणामध्ये, बघू शकता. तर मित्रांनो, या ट्रॉलीमध्ये कॅरेट टाकून आम्ही भेंडी घराकडे आणत असतो, पाहू शकता तुम्ही. दोन्ही साईडने कॅरेट टाकलेले आहे आणि त्याच्यामध्ये भेंडी टाकून परत त्याच्यावर कॅरेट टाकू शकतो आपण. तर मित्रांनो, आता माझं सगळं काम झालेलं आहे आणि मी आता निघालो घराकडे. तर चला तुम्हाला रस्त्यामध्ये एक माझ्या दादाच्या शेडवर, म्हणजे दादा शेडवर त्याला पण घेऊन घराकडे जातो लगेच. त्याचा कॉल आला होता की मला घराकडे जाताना येऊ देस तुझ्यासोबत, म्हणलं ठीक आहे. तर चला मग. तर आता दादाचा कॉल आला होता की शेडला लॉक असल्यामुळे तू डायरेक्ट शेतात येऊन जा. तर मी शेतात आलेलो आहे आणि तो पण शेतामध्ये गव्हाला पाणी लावत आहे. आणि आता पाणी लावणं झाली की आम्ही लगेच दोघे जण घराकडे जाणार आहे. झालं तर घराकडे निघालो. हे बघू मित्रांनो, आता मी घरी आलेलो आहे आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, कमेंट, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.